विद्यार्थी मित्रांनो, मी सुधीर सर आपल्या या यूट्यूबच्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ओके, आवाज ते येतोय का चेक करा. येस, ओके, चला गुड गुड मॉर्निंग सगळ्यांना. ओके, चेक करा, चला आवाज चेक करा. समृद्धी काय म्हणते, सर भूमी अभिलेखची रेकॉर्डेड बॅच मध्ये 2025 चे व्हिडिओ ऍड करा ना प्लीज. ओके चालेल, बघा सांगतो मी सगळं आपल्या ओके टीमला मी सांगतो तसं आपण ऍड करूया. ओके चला लवकर लवकर बघा, कालचा आपल्या काल क्वेश्चन घेतले आपण, तसंच आजचे क्वेश्चन घ्यायचे आपल्याला. ओके, आवाज चेक करा सगळ्यांनी. ओके चला बघा, आता पहिला क्वेश्चन मी घेऊ. पहिला क्वेश्चन आपला आज चांगला आहे प्रश्न, म्हणजे तुमच्या वोकॅबचा आणि ग्रामर्स तसेच आपल्या ह्या सगळ्या गोष्टीचा ओके ऍड केलेला आहे. पहिला क्वेश्चन सांगा. चला बघा, आमची स्त्रिया बघा चौपटीने वाढली, हो काय अंडरलाईन केले चौपटीने. अधोरेखित विशेषणाचा प्रकार ओळखा, हे कळलं पाहिजे. आता सांगा विशेषण. चला गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला ओके, चला सांगा आता हा विशेषण मधला पॉईंट आहे. विशेषण म्हणजे काय माहिती आहे ना, लक्षात ठेवा. मी सांगतो आता विशेषण कुणाला म्हणतात. बघा उत्तर आलं तुम्हाला मान्य आहे, पण त्याच्यासोबत बाकीचे सुद्धा ऑप्शन तुम्हाला आले पाहिजे. म्हणजे काय, आता बघा धातू साधित म्हणजे काय असतं, ह्याचं उत्तर काय माहिती आहे का, लक्षात ठेवा. आवृत्तीवाचक आहे, आवृत्तीवाचक. आता तुम्ही म्हणाल कसं ओळखायचं सर? येस, चला लक्षात ठेवा. विवेक कांबळे सर, लाईव्ह बॅचमध्ये लेक्चर कधी होणार आहेत? बर सुरू करूया, सुरू करूया आपण लाईव्ह बॅचमध्ये सुरू करणार आहेत, लक्षात ठेवा. आवाज आहे का बाळा सगळ्यांना? येस, चला आवाज आहे, ओके. चला मग आता विशेषण म्हणजे काय बाळा सांगतो, लिहून घ्या आता सगळ्यांनी. विशेषण म्हणजे काय असतं लक्षात ठेवा, नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या विकारी का अविकारी सांगा. विकारी शब्दाला विशेषण असे म्हणतात. ओके, गणनावाचक नाही बाळा, कोण आहे हे? स्नेहा. गणनावाचक उत्तर येत नाही, ह्याचं उत्तर पटवाला शब्द आला नीट आहे का? जर एखाद्या शब्दाला पट हा शब्द आला, पट हा आवृत्तीवाचक असतो, आवृत्तीवाचक, हे लक्षात ठेवायचं. स्नेहा समजलं का बाळा? हे लक्षात द्या, मी काय सांगतो व्यवस्थित आहे का आता समजून घ्या. विशेषण म्हणजे काय असतं बाळांनो? येस, बरं बरं लक्षात ठेवा. येस, चला लक्षात ठेवा. चला समृद्धी लक्ष दे बाळा. ओके चला मग आता श्रेया बघा, एखाद्या विशेषण म्हणजे काय बाळा, नीट आहे का? नाम किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. ह्या जो लक्षात ठेवायचा हा प्रश्न लक्षात ठेवा. नाम आणि सर्वनामाबद्दल विशेष माहिती कोण सांगतं? विशेषण, हे लक्षात ठेवायचं. मग विशेषण कळलं, विशेषणाचे मग प्रकार किती असतात ऐका. विशेषणाचे म्हणजे नीट आहे का, मुख्य प्रकार जर विचारलं तर 3 उत्तर द्यायचा, लक्षात ठेवा. सरळ सेवेला प्रश्न विचारतात. ओके चला लक्ष द्या, प्रश्न लक्ष ठेवा बाळा. बघा विशेषणाचे मुख्य प्रकार जर विचारलं तर उत्तर काय द्यायचं? 3. पहिला आहे गुणवाचक, बघा गुणविशेषण, नंतर आहे संख्या विशेषण, तिसरं आहे सार्वनामिक विशेषण. हे लक्षात ठेवा. ओके, लक्षात ठेवायचं विशेषणाचे प्रकार, हा लक्षात ठेवा. आणि जर पुन्हा त्याचा ॲडव्हान्समध्ये जर समजा लक्षात ठेवा, एक सिद्ध विशेषण असतं, दुसरं असतं साधित. सिद्ध म्हणजे मूळचे विशेषण, जे विशेषण मूळचे आहेत, बरोबर लक्षात, त्या म्हणतात विशेषण, मूळ सिद्ध विशेषण. आणि जे विशेषण बनवले जातात त्यांना म्हणतात धातू साधित किंवा त्याला साधित विशेषण असे म्हणतात. हे उत्तर आहे, लक्षात ठेवा. मी सांगतो हे उत्तर आलं 1 नंबर, 2 नंबर. मग आता हे गणना काय असतं सांगतो, लक्षात द्या. गणना म्हणजे फिक्स संख्या असते बाळांनो, फिक्स संख्या म्हणजे कसं बघा 2 4, हा लक्षात ठेवा, 5 6 7 8 9 10 असे शब्द असतात. ओके, चला हा आयोगाचा प्रश्न आहे, तुम्ही मला सांगा. आयोगाचं वाक्य आहे, अक्षयला 14 भाषा येतात. बघा अक्षयला आयोगाचं वाक्य आहे, PSI STIचं वाक्य आहे, 14 भाषा येतात, हा विचारला होता प्रश्न, 14 भाषा येतात. ओके, आणि त्यांना विचारलं होतं तुम्हाला दिलेल्या वाक्यामध्ये विशेषण कोणतं आहे बाळांनो, समजते का? अक्षयला 14 भाषा येतात, हे लक्षात ठेवायचं. मग आता मला सांगा 14 हा शब्द बघा भाषेची माहिती आहे का नाही? येस. मग हे लक्षात ठेवायचं, हे अधिविशेषण आहे, अधिविशेषण. आणि मला सांगा फिक्स संख्या नाही, 14 म्हणजे काय झालं, गणना असते, हे लक्षात ठेवायचं. समजते का मी काय सांगतो तुम्हाला? दुसरं आहे याचं उत्तर आहे आवृत्तीवाचक. बघा पटवाला शब्द, दुहेरी तिहेरी हे शब्द लक्षात ठेवायचं. मी काय सांगतोय बघा, जर एखाद्या शब्दाला पट हा शब्द लागला म्हणजे इकडे बघा दुप्पट, तिप्पट, चारपट, पाचपट, सहापट, दहापट असे आले, कुठलाही पट आला की त्याला म्हणायचं आवृत्तीवाचक. समजते का? मग नंतर शब्द व्यवस्थित आहे का? सहावारी, नऊवारी, दुहेरी, तिहेरी शब्द नीट आहे का मी काय बोलतोय, त्याला म्हणायचं आवृत्तीवाचक. समजते का मी काय सांगतोय? येस, एवढं जीव तोडून सांगतोय बाळांनो, हे पाठ करा, पाठ करा, लगेच मार्क घ्यायचं. लक्षात ठेवा मी काय सांगतो तुम्हाला. ओके, बाकी लोड घ्यायचा नाही, मी जेवढं सांगतो तेवढं लक्षात ठेवायचं. स्नेहा लक्षात आलं का? प्रसन्न, ओके. विशाल समजलं बाळा? चला मग हे पाठ करा. सार्वनामिक म्हणजे काय असतं नीट घ्यायचं उत्तर काय, गणनावाचक संख्या विशेषण आहे बरं का. हे अक्षय हे नाम आहे पण हे इथल्या भाषेच्या आधी आहे, मग हे विशेषणाचं स्थान असतं बाळांनो. जर विशेषण नामाच्या पूर्वी वापरलं जात असेल त्याला अधिविशेषण म्हणा, जर विशेषण नामाच्या नंतर वापरलं जातं त्याला विधिविशेषण असं म्हणायचं. ओके, समजते का? का मला समजते छान छान सकाळी? येस, समजून घ्या हे छोटे छोटे पॉईंट, हे लक्षात ठेवायचं. नामाच्या पूर्वी असेल, येस प्रसन्न, ओके, नामाच्या पूर्वी असेल तर अधिविशेषण आणि नामाच्या नंतर असेल तर विधिविशेषण. आता हा 14 विशेषण आहे, ह्याला अधिविशेषण म्हणतात बरोबर का, अधिविशेषण हे लक्षात ठेवायचं. समजते? चला दुसरं बघा, राधा सुंदर आहे, राधा सुंदर आहे, लक्षात ठेवा, राधा सुंदर आहे हे विधिविशेषण, लक्षात आलं का? राधाच्या नंतर नामाच्या नंतर आला त्याला म्हणायचं विधी, नामाच्या आधी आलं त्याला म्हणायचं आधी, हे लक्षात ठेवायचं. ओके, चला मेन 3 प्रकार आहेत. येस विशाल बरोबर आहे बा. मुख्य 3 प्रकार बघा, लक्षात आलं? मुख्य 3 गुणविशेषण, सर्वनामिक, सर्व संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण, त्याला म्हणतात हे सार्वनामिक विशेषण आहे. ओके, जे विशेषण हा ही हे तो ती ते पासून म्हणतात त्याला सार्वनामिक विशेषण. धातू साधित म्हणजे काय बघा, हसणारा मुलगा, रडणारा मुलगा असं म्हणतो का नाही आपण, हसणारा मुलगा, हे लक्षात ठेवा. मग हस हा धातू आहे, याला म्हणतात धातू साधित विशेषण. समजलं? हे विशेषणाचा प्रकार कळला का? समजते? गॉट it? समजलं? चला काय अडचण असेल तर विचारत चला बरं का. चला दुसरा प्रश्न बघूया आपण. चला आख्याता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय सांगा बरं.
विनम्रता, गर्व, ताठा, मिजासखोरी, ताठा. ओके, लक्षात ठेवा. विरुद्धार्थी शब्द, विरुद्धार्थी सांगा. ओके, लक्षात ठेवा. अक्यता काय येईल ह्याचा थोडा प्रश्न थोडं हे केलं, चला हे सांगा, हे लक्षात ठेवा. रेशमी किनारीचे नक्षी असलेले वस्त्र, ह्याला काय म्हणायचं सांगा. ह्या समजते का हा प्रश्न? हा प्रश्न थोडा वेगळा होता, ह्याचा लक्षात ठेवा. रेशमी किनारीचे नक्षी असलेले वस्त्र, त्याला काय म्हणतात बाळा? शब्दसमूहासाठी पर्यायी शब्द ओळखा, लक्षात ठेवायचं. इरकली का इराशत का इसार का इमला? चला इमला. चला याचं उत्तर काय येईल रे बाळांनो? चला सांगा सगळ्यांनी, आवाज त्यांनी चेक करा, सगळं व्यवस्थित आहे का? इरकली का इसार? इसार नाही. ती पाटील बरोबर आहे. तृप्ती, प्रीती कोपले बरोबर आहे. ह्याचं उत्तर इरकली नाही, इरकली इसार येईल का? इसार आहे बरं का माझ्या मते, लक्षात ठेवा. इसार चेक करा, तुम्ही सांगायचं कमेंट्समध्ये ह्याचं उत्तर काय येतं मला, लक्षात ठेवायचं तुमच्यासाठी. हा तुमच्यासाठी प्रश्न आहे, लक्षात ठेवायचं, कळते? चला माझ्या मते आहे इसारच आहे, हे लक्षात ठेवायचं. चेक करा, मे बी चुकू शकतं बरं का, पण इसारच उत्तर आहे, हे लक्षात ठेवायचं. विशाल एक नंबर आहे इरकली, बर बघूया. चला मला तुम्ही सांगायचं नंतर हा, लक्षात ठेवायचं. चला दुसरा प्रश्न बघा. सलोखा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा, समानार्थी शब्द सुचवा. ओके, लक्षात ठेवा. सलोखा, सलोखा सांगा, सलोखा म्हणजे काय? आलं का सलोखाचा अर्थ सांगा. सलोखाचा अर्थ काय सांगा. सलोखा म्हणजे काय? समानार्थी शब्द बरं का. शबल, समेट, सहचर, सांगाते. समेट होऊ शकतं का सलोखा करणे एखाद्या गोष्टीचा समय? बघा दोन बरोबर आहे श्री, 2 नंबर लिहून ठेवायचे हे शब्द. एखादा माहीत नसेल तर आपल्याला लिहून ठेवायचे. एखादा शब्द माहीत नसेल याचा अर्थ काय, त्याचा अर्थ काय, लिहून ठेवलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. फक्त अभ्यास करून फायदा नाही, लिहून ठेवायचं, रिव्हिजन करता आलं पाहिजे. चला आलं लक्षात? लिहून ठेवा, लिहून ठेवा. कन्फ्यूज होत असेल तर लिहायचं. चला दुसरा, हां हे आपल्या बघा लक्षात ठेवा, हे भरतीचे आपल्या लक्षात ठेवायचं. यशस्वी विद्यार्थ्यांचं आपलं हे तुमच्या समोर फोटो आहेत, लक्षात ठेवा. तुमचं सुद्धा ह्या फोटोमध्ये असंच फोटो आला पाहिजे, हे लक्षात ठेवा. हे आपले सक्सेस आयकॉन्स आहेत, हे लक्षात ठेवा. त्यांची नावंसुद्धा तुम्ही बघू शकता. बघा किती विद्यार्थी आपल्या इन्फिनिटीच्या माध्यमातून आतापर्यंत महा अधिकारी म्हणून आपले हे झालेले आहेत, हे लक्षात ठेवायचं. ओके, चला पुढला आहे आपला जिकिरी, हे लक्षात ठेवायचं. आता त्यांनी विचारलेलं आहे, तुम्हाला काय विचारले बघा. जिकिरी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लक्षात ठेवा बरं का, विरुद्धार्थी. जिकिरीचा अवघड ह्याचा अर्थ काय असतं लक्षात ठेवायचं. ओके, अवघड आपण म्हणतो ना, कष्टदायक हा शब्द, त्याचा अर्थ मिनिंग होऊ शकतो, लक्षात ठेवायचं. ओके, चला ह्याचं उत्तर काय येईल सांगा.
जिकरी, जिकिरी, जिकिरीचं काम असतं म्हणजे म्हणता का नाही तुम्ही असं अवघड काम म्हणता का नाही? चला ओके, प्रसन्न काही यस, सोपं आहे एकदम. बघा आता एका सिम्पल सांगू, ट्रिक सांगतो मला, लक्ष द्यायचं एकदम ट्रिक सांगतो तुम्हाला, एकदम लक्ष द्या मी काय सांगतो. ओके, आता हे कसं कधी कधी नीट आहे का, जर तुम्हाला एखादा प्रश्न समजलाच नाही, ह्याचं उत्तरच काय असं लक्ष द्या, तर तेव्हा काय करायचं माहिती आहे का, जेव्हा तुम्हाला विचारलं जातं समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द, तेव्हा ही ट्रिक्स वापरायचं. मी काय सांगतो व्यवस्थित आहे का, त्याला काय म्हणतात लक्षात ठेवायचं. आता इकडे बघा बरं, हे मला सांगा, हो का इकडे बघा, जर तुम्हाला उत्तरच माहीत नसेल हे सांगतो तुम्हाला कसं व्हायचं. बघा समजा हे बघा इकडे अवघड आणि हे तापदायक मला सांगा आणि कटकट, हे तिन्ही शब्द समानार्थी शब्द आहेत का नाही? तिन्ही शब्द समानार्थी आहेत का नाही मला सांगा. मग हे तीन उत्तरच होणारच नाहीत, हे लक्षात ठेवायचं कधी पण. इकडे बघा, नाही कळलं, इकडे बघा अजून बघा, तापदायक म्हणजेच अवघड ना, म्हणजेच कटकट ना, अरे कळलं का बाबा, म्हणजे तो तर हे आहे 3 नंबर, हे लक्षात ठेवा. समजलं मी काय केलं कसं केलं समजलं का बाळांनो? जर एखाद्याचं आपल्याला उत्तर माहीत नसेल तर काय करायचं माहिती आहे का, दोन अर्थ असे दोन शब्द असतात तुम्हाला नीट आहे का ऑप्शनमध्ये काय सांगतो तुम्हाला, एखाद्या ऑप्शनमध्ये असे दोन तीन म्हणजे दोन कमीत कमी दोन शब्दाचा तुमचे एक समानार्थी शब्द वापरतात, म्हणजे ते उत्तर एकमेकाचे असू शकत नाही, हे लक्षात ठेवायचं. समीर समजलं बाळा? रोहित ट्रिक समजली का मी काय बोलते ते? प्रसन्न, अभिजित समजते का? ओके समजते मी काय सांगतोय? लॉजिक लक्षात ठेवायचं, म्हणजे जर उत्तरच माहीत नसेल तर बघा अजून डबल सांगतो जे नवीन आहेत, तापदायक म्हणजेच अवघड ना, अरे बरं म्हणजेच कटकट ना, म्हणजे हे तीन उत्तर नाहीत ना, हे लक्षात ठेवायचं. वरचं उत्तर काय 3 नंबर, हे लक्षात ठेवायचं. राज समजलं बाळा? सायली समजते मी काय ट्रिक्स लावली, लक्षात ठेवायचं. जर कन्फ्यूज होत असेल तर हा असं लक्षात ठेवायचं. आता दुष्कर, आता इथे बघा, इथे बघा, आता इथे बी लावू शकता जेव्हा लॉजिक. इकडे बघा दुष्करचा अर्थ काय सांगा, विरुद्धार्थी म्हणले त्यांना, विरुद्धार्थी. आता काय करायचं माहिती आहे का, दोन शब्द आहेत ना समानार्थी किंवा विरुद्धार्थी, ते एकमेकांचा म्हणजे ते उत्तर नसतात, हे लक्षात ठेवायचं, हे लक्षात ठेवा. समजते? ट्रिक्स आहे sir, okay Raj Bhandari, okay thank you. समजलं का मी काय सांगतो? ट्रिक्स लावून बघा आता इथं बघा दुष्कर, आता बघा इथं लक्षात, इकडे बघा आता लक्षात ठेवा. आता इकडे बघा लॉजिक कसं लावायचं बघा आता, हे इकडे बघा लॉजिक लॉजिक ट्रिक्स बघा, इकडे बघा द्वेष आणि मत्सर एकच आहेत का नाही? अरे मला सांगा ना, कळलं का? लक्षात आलं का? हे लक्षात जाऊ. ओके, म्हणजे आता हे उत्तर येईल का नाही, हे होईल का नाही, म्हणजे काय दुष्कर म्हणजे सुगम, समजलं? अरे कळलं का? कठीण तर होणार नाही. आता ट्रिक्स लक्षात आली का? ट्रिक्स समजते का? बघा लक्षात द्या मी काय सांगतो तुम्हाला, जेव्हा आपल्याला काहीच माहित नाही, तर उत्तरच माहित नाही कसं काढायचं, तेव्हा मी ट्रिक्स सांगतोय. कळलं लॉजिक? अरे कळलं का बाळांनो? हो का? इकडे बघा मत्सर म्हणजे दोष ना, नीट आहे का? डबल सांगतो ट्रिक्स. जर मला सांगा एखाद्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत का नाही, इकडे बघा द्वेष आणि मत्सर सेम आहे, येस, म्हणजे हे उत्तर नसतं, हे उत्तर नसतं, हे लक्षात ठेवायचं. मग ह्या दोन्हीपैकी बघा आता सुगम आणि दुष्कर म्हणजे कठीण, आता हे समानार्थी झाले, त्यांना काय विचारलं विरुद्धार्थी, म्हणून तो सुगम. समजलं? समजलं का?
कसं समजते मी कसं लॉजिक लावते हे लक्षात ठेवायचं, हे समजून घ्यायचं. समीर लक्षात आलं का बाळा? राज, ओके, रोहित, समजते का सगळ्यांना? हे असं लॉजिक लावायचं. जर आपल्याला एखादं डोकंच बंद पडलं, आपलं डोकंच चलत नसेल तेव्हा असे लॉजिक लावायचं. ओके, असंही आपल्याला झिरो मार्क पडणार आहेत हे लक्षात ठेवायचं, तेव्हा हे असं लॉजिक लावायचं असतं बरं का. असेच उत्तर निघतात, लक्षात ठेवायचं. सगळ्यांनाच पाठ नसतो हे बाबा नो, ह्या महान यांनी काय ह्या जगामध्ये कुणीही परिपूर्ण नसते हे लक्षात ठेवायचं. समजते? हे सगळे असेच असतात, नंतर अभ्यास करतात, नंतर बरं लक्षात ठेवायचं. कळला हा काही पॉईंट लक्षात आला का? चला, पण थोडं कधी लक्षात ठेवायचं, कधी कधी ट्रिक्स चुकू शकतं बरं, पण 90% प्रश्न बरोबरच येतात हे लक्षात ठेवायचं. हां, लक्षात ठेवायचं. चला पुढला क्वेश्चन. समजते हे समानार्थी विरुद्ध शब्द कसे वापरायचे हे लक्षात ठेवायचं. चला, म्हणजे हे सोपे नाही बाळांनो, हे अभ्यास करावा लागतं बरं का, एवढं लक्षात ठेवायचं. प्रसन्न समजलं का बाळा? अभिजित, चला आता हे बघा थोडा प्रश्न विचारलेला आहे. यस, इलिमिनेशन मेथड बरोबर आहे बाळा रोहित. Yes yes. चला सोडवा दुसरा. चला बघा, हे ना काय म्हणले, खालील शब्द गटप्रमाणे हा प्रमाण लेखनाच्या नियमाप्रमाणे लिहा. व्याख्याता बोलू लागला विषय सोडून. आता बघा इकडे काय करायचं. आता मी तुम्हाला एक ट्रिक सांगितलं माहिती आहे का तुम्हाला? ट्रिक काय सांगितलं अगोदर आठवते का? माझं पहिलं दुसरं लेक्चर नीट आहे का? अजून डबल ट्रिक सांगतो, व्यवस्थित आहे का? ए मला सांगा, जर तुम्हाला एखादं वाक्य बनवायचं असेल, जर वाक्य एखादं बनवायचं असेल, समजा हे वाक्य मला बनवायचं आहे, व्यवस्थित आहे का हे? आता हे उत्तर ना काय बाबा, इकडे बघा आधी, इकडे लक्ष द्या, आम्ही काय सांगतोय ते इकडे लक्ष द्या, महत्वाचं. ओके, मला सांगा जर एखादं वाक्य बनवायचं असेल तर क्रियापद कधी येतं रे? क्रियापद कुठं असतं? शेवटी असतं का नाही? क्रियापद म्हणजे काय असतं? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द पाहिजे. इकडे बघा आता लक्ष द्या. मग मला सांगा, सोडून हा क्रियापद आहे का? नाही. हा सोडून क्रियापद आहे का? नाही. मग आता ह्या दोन्हीपैकी उत्तर असतं बरं का. ए बघा इकडे मी काय सांगतो लॉजिक. मग बघा आता इकडे बघा, ह्या दोन्हीपैकी उत्तर बघा, विषय सोडून व्याख्याता लागला, काय लागला? नाही, ह्याचं उत्तर आहे 2 नंबर. अरे कळलं का? समजते का? हा का मलाच कळते सकाळी सकाळी, हे लक्षात ठेवा, ह्या गोष्टी कळल्या पाहिजे अशा. आणि नीट आहे का, जर तुम्हाला एखादं वाक्य बनवा म्हणलं, असं बनवा म्हणलं ना, लक्षात ठेवायचं क्रियापद हे शेवटीच पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. ओके, लक्षात ठेवायचं. हां, पण हे कधी प्रश्नार्थक वाक्य असेल तर प्रश्नचिन्ह असतो, हे कन्सेप्ट वेगळा आहे, लक्षात ठेवायचं. लाईक करा. आवडते का ट्रिक्स माझ्या? समजते का मी काय सांगतो? ट्रिक्स समजते का बाळांनो? हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवायचं. थोडं लाईक करा. ओके, चला. प्रसन्न <laughs> प्रसन्नला काय कळलं तर हेच कळत नाही मला त्याचं. ओके, लक्षात आलं का? चला ओके, हे ट्रिक समजून घ्या. हे उत्तर काय लागा, व्याख्याचा विषय कुठून सोडून बोलू लागला. बघा हे क्रियापद शेवटी आहे आणि हे बी क्रियापद आहे, पण हे वाक्याचा अर्थ लागत नाही म्हणून हे उत्तर नाही, ह्याचं उत्तर आहे 2 नंबर, हे लक्षात ठेवायचं. यस राज, कळलं बाळा? हे छोटे छोटे पॉईंट लक्षात ठेवायचं, ऍड करायचं. प्रश्न सोडण्याची टेक्निक पाहिजे बाळांनो, हे लक्षात ठेवा. मास्टर माइंड म्हणतात त्याला, master mind, best sir. Okay, चला लक्षात ठेवा. चला पुढला क्वेश्चन. चला आता हे सांगा, शब्दाची जात ओळखा. हे 7 पदरी आहे, 7 पदरी आहे, लक्षात ठेवा. सांगा आता हे, सांगा हे.
रोहित समजलं बाळा? सायली समजते मी काय सांगतोय? लक्षात ठेवायचे छोट्या छोट्या ट्रिक्स अशा, हे तुम्हाला परीक्षेत कामाला मदत करतील. जर एखाद्याचं आपल्याला उत्तर माहीत नसेल तेव्हा हे अशा ट्रिक्स लावायचं, हे लक्षात ठेवा. ओके, चला आता हेच उत्तर सांगा. चला थोडं लाईक करा सगळ्यांनी, का लक्षात आवडत नाही लेक्चर माझे, लक्षात ठेवा. चला हे ट्रिक्स वापरायचं बाळा ना, लक्षात ठेवा. ती यस विशेषण छान उभ्याने यावे. आता हे कळलं पाहिजे, आता हे शब्दांच्या जाती आहेत. ओके, चला श्री आलं का बाळा? रोहित समजलं बाळा? सायली चला यश व्हेरी नाईस. चला आता हे रस्ता बघा, हा रस्ता शब्दाची जात ओळखा जाता, लक्षात ठेवायचं. आता इकडे बघा, आता हा नीट आहे का? समजा आहे क्रियापद आहे का? नाही. उभ्यानवे आहे का? आता उभ्यानवे, आता क्रियापद म्हणजे वाक्याचे बघा, उभ्यानवे म्हणजे काय? आणि व परंतु किंतु परी बाकी हे असे शब्द दोन वाक्यांना जोडण्यासाठी येतात किंवा दोन शब्दांना जोडण्यासाठी येतात, त्याला क्रियाविशेष सॉरी विषय उभ्यानवे अवे असे म्हणतात. उभय म्हणजे दोन, अन्वय म्हणजे संबंध, दोघांना जोडण्याचं काय असतं? संबंध असतो. विशेषण, क्रियाविशेषण म्हणजे काय? क्रिया केव्हा घडली, कोठे घडली, कशी घडली, किती वेळा घडली, हे शब्द जे असतात ना बाळांनो, कसा कशी हे शब्द असतात त्याला म्हणतात क्रियाविशेषण. हा पॉईंट लक्षात ठेवायचा. समजते का? सॉरी समजलं? चला क्रिया केव्हा कोठे कशी घडली हे जे शब्द असतात त्याला म्हणतात क्रियाविशेषण, लक्षात ठेवायचं. विशेषण म्हणजे नामाबद्दल. बघा आता हा रस्त्याची माहिती आहे का नाही? सात पदरी, सात पदरी, मग हा सात पदरी हा काय झाला बाळांनो? हा विशेषण. कुठला विशेषण आहे? कोण सांगाल मला याचं उत्तर? विशेषणामधला कुठला प्रकार आहे? संख्या विशेषण आहे. संख्या विशेषणामधला कुठला प्रकार आहे? कोण सांगू शकतं का मला? चला बोला. येस, विशेषणामधला कुठला प्रकार आहे ते सांगा मला. ह्याचं उत्तर आहे पदरी. पदरी हा शब्द मी सांगितलं की तुम्हाला. सांगते का उत्तर समीर? अरे विशेषणामधला कुठला प्रकार आहे कोण सांगते मला? संख्या विशेषणामधला कुठला प्रकार आहे? याचं उत्तर आहे संख्या विशेषण. पण संख्या विशेषणाचे पुन्हा 6 प्रकार पडतात. ए माझ्या पिल्लांनो लक्ष द्या, संख्या विशेषणाचे 6 प्रकार, 6 प्रकार. पहिला आहे तुमचा गणनावाचक, लक्षात ठेवा माहित नसेल तर गणनावाचक. नंबर 2 आहे आवृत्तीवाचक, लक्ष द्या सगळ्यांनी. नंबर 2 आहे आवृत्तीवाचक, आवृत्ती. नंबर 3 आहे तुमचं क्रमवाचक. नंबर 4 आहे तुमचं साकल्यवाचक, साकल्यवाचक. नंबर 5 आहे अनिश्चित आणि नंबर 6 आहे तुमचं पृथकत्ववाचक. हे लक्षात ठेवायचं असं. समजते का बाळा? आवृत्तीवाचक, व्हेरी नाईस. आवृत्तीवाचक आहे, ह्याचं उत्तर आहे पटवाला शब्द, दुहेरी तिहेरी शब्द म्हणलं की याचा उत्तर आहे विशेषण. विशेषणामधला हा संख्या विशेषण, संख्या विशेषणामधला कुठला प्रकार आहे ह्याला म्हणायचं आवृत्तीवाचक संख्या विशेषण, हे लक्षात ठेवायचं. क्लिअर? क्लिअर होते का? आता हे गणना म्हणजे फिक्स संख्या बाळांनो, म्हणजे कसं 2 4 5 6 शब्द. आवृत्ती म्हणजे पटवाले, क्रम म्हणजे पहिला दुसरा तिसरा चौथ्या पाचव्या, हे लक्षात. साकल्य म्हणजे काय? पाची दाही उभयता हे असे शब्द. अनिश्चित म्हणजे फिक्स नसतं, माहित नाही किती आहेत. बघा सर्व पक्षी आकाशात उडाले, माहित आहे किती पक्षी उडाले? सर्व म्हणजे किती माहित आहे का? 10 का 20 का 40 का 50, माहित नाही, त्याला म्हणायचं अनिश्चित संख्या विशेषण, हे लक्षात ठेवायचं.
समजते का? यस, एवढं जीव तोडून सांगतो बाळांनो, हे कळलं पाहिजे तुम्हाला. ह्याच्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. उत्तर कसं आलं हे कळलं महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. बाकीचे ऑप्शनच अनालिसिस करता आलं पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे ह्याचं काय, हा क्रियाविशेषण काय असतो, क्रियापद काय असतं, उभयनामी हे काय असतं, ह्याचा अभ्यास करणे म्हणजे पेपर अनालिसिस असतं. असं नाही प्रश्न वाचला ह्याचं उत्तर हे आहे, अरे सगळ्या महाराष्ट्राला येतं बाबा हे. बाकीच्या गोष्टी नवीन गोष्टी माहीत पाहिजे तुम्हाला, ह्याचं उत्तर हे का आलं, हे का नाही, हे कसं असं, हे सुद्धा कळलं पाहिजे. ओके, चला समजते का? यस, चला पुढला क्वेश्चन आहे, हे आपल्या लक्षात ठेवा. हां, लक्षात ठेवा, लाईव्ह बॅचेस आहेत, लक्षात ठेवायचा. बघा 1499ला बॅच आहे फक्त, हे लक्षात ठेवायचं. ॲडमिशन ओपन आहेत, तसंच एक 900 रेकॉर्डेड बॅच आहे तुम्हाला 999पर्यंत, हे लक्षात ठेवायचं. ओके, येणारी समजा तुमचं असं bhumi abhilekh भरतीचं आहे, ह्या लक्षात ठेवा. ओके, चला. आणि हे सुद्धा ह्याच्यामध्ये काय मराठी असा विषय असेल किंवा इंग्रजी असेल, सामान्य ज्ञान असेल, भौतिक साधने, हे सगळ्या शब्द विषयांचा ॲड केलेला आहे. येस, कळते लॉजिक? चला अशा प्रकारे लक्षात आलं का बाळांनो? चला ओके, समजले आजचे क्वेश्चन, समजले का? हे लक्षात ठेवायचं, प्रश्नांचं लक्षात ठेवायचं, प्रश्न कसे सोडवलेत काय नाही, सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचं. येस, चला काय अडचण आहे का? येस, समजले का? ट्रिक्स आजच्या गोष्टी लक्षात ठेवायचं. मी काय म्हणलो ना, काही काही गोष्टी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आपण हे करणार आहोत, लक्षात आले का? चला प्रसन्न श्री, काय अडचण आहे का बाळा? चला काही कमेंट्समध्ये काय अडचण असेल तर सांगा, मी बोल आहे ते तुमच्यासोबत. ओके, चला सायली, ट्रिक्स समजते का? शिकवलेलं समजते का बाळांनो माझं? ओके, चला बाकी काय अडचण नाही ना? Thank you sir. Okay okay, thank you बाळांनो सगळ्यांना. तुमच्या बघा तुम्हाला माझं आवडत असेल म्हणून तुम्ही येत आहे. ओके, लक्षात ठेवायचं. माझं आवडते का शिकवणं, टीचिंग समजते का सगळ्यांना? समजते मी बोलतोय ते समजते का? ओके, चला रोहित समजलं बाळा? आज लेट झाला थोडं, लक्षात ठेवा, थोडं 5 मिनिट लेट झाले. ओके, तर बॅच प्रसन्नित आहे का, प्रश्नोत्तरी आहे का बॅच? प्रश्नोत्तरीचे नाही बाळा नो, लक्षात ठेवा. बॅच हे म्हणजे आता कसं त्याच्यामध्ये तुमचं मराठी असेल, इंग्लिश असेल, असे बॅच असतात ना, प्रश्नोत्तरी नाही. प्रश्नोत्तरी आपण इथंच माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून घेतो ना बाळा. येस, ओके, बाकी काही अडचण आहे का? चला समजलं बाळांनो? तर अशा प्रकारे आपण इथे थांबूया. ओके, चला भेटूया नेक्स्ट लेक्चरला आपण. ओके, चला धन्यवाद.